सांगली महापालिका क्षेत्रामध्ये कचरा उठावाचे नियोजन आता केलं जात आहे. रस्त्यावर कचरा पडू नये यासाठी आयुक्त सुनील पवार यांच्या सूचनेनुसार आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांनी तिन्ही शहरातील कचरा उठावाचे नियोजन केले. याचाच एक भाग म्हणून त्यांनी आज रस्त्यावर पडणाऱ्या ठिकठिकाणीच्या कचरा पॉईंटला भेट दिले. तसेच अशा ठिकाणी नागरिकांनी कचरा टाकू नये, तसेच दारात घंटागाडी नियमित येते त्यामध्येच कचरा टाकावा आणि आपल्या शहरातील रस्त्यावर पडणारा कचरा हा आपल्या शहराचे सौंदर्य बिघडवणारा ठरेल, त्यामुळे नागरिकांनी रस्त्यावर कचरा न टाकता घंटागाडीत टाकावा असे आवाहन त्यांनी या निमित्ताने केले. तसेच सांगली, मिरज, कुपवाड या तिन्ही शहरांमध्ये ठिकठिकाणी भेटी देऊन रस्त्यावरील कचरा उठाव करण्याच्या सूचनाही कर्मचाऱ्यांना दिल्या असून पुन्हा रस्त्यावर कचरा पडणार नाही याबाबतची खबरदारी घेण्याच्या सूचना सुद्धा आरोग्य अधिकारी ताटे यांनी आरोग्य विभागाला दिलेत.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. माननीय आयुक्त सुनील पवार सरांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सांगली मिरज कुपवाड महापालिका हद्दीमध्ये आम्हाला फिरती करण्याविषयी सूचना दिली. यामध्ये आम्ही प्रत्येक वॉर्डनिहाय कचरा उठाव कशा पद्धतीनं चालू आहे याबाबतची पाहणी केली. यामध्ये लोकांना आम्ही आवाहन करत आहोत की सदरचा कचरा हा बाहेर इतरत्र न टाकता घंटागाडीमध्ये टाकण्याविषयी सूचना दिलेली आहेत. यामध्ये स- आपल्याकडे एकशे वी चोवीस घंटागाड्या या भागामध्ये फिरत आहेत. मी महापालिकेच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण जो काही कचरा आपल्या घरातला आहे तो आपण घंटागाडी जवळ आल्यानंतर घंटागाडीतच टाकवा टाकावा, जेणेकरून आपला जो रस्ता असेल तो स्वच्छ दिसेल. इतरत्र कुठेही आपण कचरा टाकू नये अशी महानगरपालिकेच्या वतीने मी आपल्याला आवाहन करतो. आपण सगळ्यांनी स्वच्छ सुंदर महानगरपालिका करण्यासाठी आपण सहकार्य करावं ही विनंती. धन्यवाद.